सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जिल्ह्यात यंदा पाऊस कमी झाल्यामुळे दुष्काळाची परिस्थिती आहे. संभाव्य दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी तसेच पिण्यासाठी आणि सिंचनासाठी पाणी देण्यास jilha प्रशासन कटिबद्ध असून सध्या जिल्ह्यातील काही गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. दुष्काळाच्या उपाययोजना करण्यामध्ये शासन कोठेही कमी पडणार नाही असा विश्वास पालकमंत्री सुरेश खाडे यांनी व्यक्त केला आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनी पोलीस संचलन मैदानावर आयोजित मुख्य शासकीय समारंभात खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, jilhadhikari राजा दयानिधी, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज तेली, आयुक्त सुनील पवार, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी माधवराव माने यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश खाडे म्हणाले, कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पास आठ हजार दोनशे बहात्तर कोटी रुपयांची पाचवी सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पातील म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेसाठी सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये एक हजार नऊशे तीस कोटी रुपये मंजूर आहेत. यापैकी विविध कामांची नऊशे एक्क्याऐंशी कोटींची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तसेच टेंभू विस्तारित उपसा सिंचन प्रकल्पाला नुकतीच सव्वा सात हजार कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. अंदाजपत्रक तयार करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. दोन्ही योजनांचं काम पूर्ण झाल्यानंतर जत तालुका दुष्काळमुक्त होईल असा विश्वास सुरेश खाडे यांनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पडीक जमीन आणि माळरान आहे. या ठिकाणी वृक्षांची लागवड करण्याचा आमचा प्रयत्न आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही प्रयत्न केला, मात्र त्याला शासनाकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. शासन झाडे तर लावत नाहीतच, मात्र आम्हाला सुद्धा सहकार्य करत नाही. झाडे लावायला शासन आणि माणसांना अडचण आहे, हीच खरी खंत असल्याचे मत ज्येष्ठ अभिनेते आणि गेवराई संस्थेचे अध्यक्ष सयाजी शिंदे यांनी बोलून दाखवली आहे. त्याचबरोबर महापालिकेत प्रशासकीय काळ सुरू झाल्यापासून कामे अधिगतीने होत असल्याचंही ते म्हणाले. sangli महापालिकेच्या वतीने वड्डी येथील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प येथे सह्याद्री देवराई उपक्रम उभारण्यात आलाय. पालकमंत्री सुरेश खाडे आणि सिने अभिनेता सयाजी शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. महापालिका क्षेत्रात शंभर प्रकारच्या जातींच्या वृक्षाची लागवड होणार असून एक लाख वृक्ष लागवड करण्याचं लक्ष्य आहे. सध्या वीस हजार वृक्षांची लागवड झाली असून महापालिका क्षेत्रातील शाळांना बिये वाटप करण्यात आले आहेत. डेपो ठिकाणी विविध प्रकारची वृक्ष लागवड करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली आहे. प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजीराव शिंदे यांनी देखील महापालिकेच्या उपक्रमाबाबत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. सह्याद्री देवराई प्रकल्पाच्या बाबत माहिती देऊन miraj येथील वड्डी बेडग रोडवरील कचरा डेपो येथे देवराई देखील maharashtra नावारूपाला येईल अशी भावना व्यक्त केली आहे.
सांगलीतल्या वसंतदादा मार्केट यार्डात प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने भरलेले पोते घेऊन पळण्याच्या शर्यतीचा थरार आणि जल्लोष पाहायला मिळालाय. धावणाऱ्या स्पर्धकांना इतर हमालांनी जोरदार पाठिंबा दर्शवत स्पर्धेत रंगत आणली. वसंतदादा मार्केट यार्डात हमालांच्या पोते घेऊन पळण्याच्या शर्यतीत प्रतिवर्षी रंगतात. पूर्वी शंभर किलोचं पोतं पाठीवर घेऊन हमाल धावत होते, परंतु काही वर्षापूर्वी शासनाने पाठीवरच्या पोत्यांची क्षमता पन्नास किलोपर्यंतच केली आहे. तेव्हापासून पन्नास किलोचं पोतं घेऊन धावण्याच्या शर्यती होतात. अनेकांची गोदामे भरली आहेत. हमालांना थोडीफार विश्रांतीही मिळत आहे. त्यामुळे ही संधी लक्षात घेऊन हमालांच्या प्रतिनिधींनी आज पोते घेऊन पळण्याच्या शर्यतीचं आयोजन केलं. आज सकाळच्या सुमारास मार्केट यार्डात स्पर्धेस प्रारंभ झाला. अठरा हमालांनी स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धा पाहण्यासाठी हमाल बांधव, व्यापारी आदीजण मोठ्या संख्येने रस्त्याच्या दुतर्फा जमले होते. साधारण दीड किलोमीटर अंतराची ही स्पर्धा होती. या स्पर्धेत सांगलीच्या नवनाथ बंडगरने एक किलोमीटरचं अंतर पार करून पहिला क्रमांक पटकावला. विजेत्या पाच स्पर्धकांना अनुक्रमे अकरा हजार एकशे अकरा रुपये, नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख आणि ढाल बक्षीस देण्यात आली आहे. खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग डोंगरे यांची तर तालुका उपाध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरी आळसनचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव आणि दैनिक लोकमतचे लेंगरे प्रतिनिधी रफिक अत्तार यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. याबाबत निवडीचं अधिकृत पत्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या हस्ते प्रदान करून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेच्या पदाधिकारी निवडीसाठी आज पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शक दिलीपराव मोहिते आणि राजेश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत खानापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांची शासकीय विश्रामगृहात विशेष बैठक झाली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांच्या सर्वानुमते निवडी करण्यात आल्या. या बैठकीत सर्वानुमते निवडलेले खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेचे नूतन पदाधिकारी असे आहेत: तालुका अध्यक्ष पांडुरंग डोंगरे, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव, रफिक अत्तार, सरचिटणीस गजानन बाबर, कोषाध्यक्ष लक्ष्मण पाटील, संघटक सियाज शिकलगार, पोपट रास्ते, प्रसिद्धी विभाग प्रमुख महादेव धनवडे यांची निवड करण्यात आली आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रस्ता हा शहरातील प्रमुख मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्याचे काम दर्जेदार करावे, sangli व विश्रामबागची शोभा वाढेल अशा पद्धतीने या रस्त्याचं काम देखणे व्हावे असे मत जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी व्यक्त केले. शंभर फुटी रोडच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या कार्यक्रमात आमदार सुधीर गाडगीळ, आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण आदी जण उपस्थित होते. केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक निधीमधून हा रस्ता तयार करण्यात येतोय. या रस्त्याची लांबी तीन हजार आठशे पन्नास मीटर आहे. त्याची अंदाजपत्रकीय रक्कम जवळपास पंधरा कोटी सतरा लाख रुपये आहे. या अंतर्गत रस्त्याच्या दोन्ही बाजूला धावपट्टीचे दोन मीटर रुंदीने रुंदीकरण, खडीकरण, मुर्मीकरण, सिलकोट, थर्मोप्लास्टिक पेंट, रस्ता दुभाजक व दुभाजकामध्ये वृक्षारोपण अशी कामे करण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले, शंभर फुटी रस्ता वर्दळीचा रस्ता असून या रस्त्या कामातून तुमचा ठसा उमटला जाणार आहे. रस्ता तयार करताना नगरसेवक, कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते आणि नागरिक यांनी सहकार्य करावे. अतिक्रमण स्वयंस्फूर्तीने काढावे. सध्या साठ फुटी रस्त्याचं काम होत असून त्यामध्ये अतिक्रमण आणि विजेच्या खांबांचं स्थलांतरण करण्यात येणार आहे. संपूर्ण शंभर फूट रस्त्याचा प्रस्ताव लगेच करा, निधीची कमतरता भासू देणार नाही, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. नवीन एक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर कोल्हापूर मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेस नवीन रूपात धावली. नव्या एल एच बी कोचचे उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हिरवा झेंडा दाखवून केलं. तर miraj रेल्वे जंक्शनवर पालकमंत्री सुरेश खाडे आणि खासदार संजय पाटील यांनी miraj मुंबईकडे सुटणाऱ्या नवीन रूपांतरित महालक्ष्मी एक्सप्रेस रेल्वेस हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन केलं. महालक्ष्मी एक्सप्रेस जुन्या पद्धतीची बोगी होती. त्या जुन्या बोगी संदर्भात केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव साहेब आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करून नवीन रूपांतरित एल एच बी कोच रेल्वेची मागणी मान्य झाल्यानंतर नवीन रूपांतरित गाडी सुरू झाली. महालक्ष्मी एक्सप्रेस तिरुपती आणि महालक्ष्मी या दोन तीर्थक्षेत्र स्थळांना जोडणारी रेल्वे आहे. नव्या रूपाच्या एल एच बी कोचमुळे आरामदायी प्रवास होणार आहे, तसेच गाडीचा वेगही वाढण्यास मदत होणार आहे. भारतीय प्रजासत्ताक sangli महानगरपालिकेत साजरा करण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या हस्ते महापालिकेच्या मुख्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर तिन्ही विभागीय कार्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तंबाखू मुक्तीची शपथ आयुक्त सुनील पवार यांनी सर्वांना दिली. यानंतर अग्निशामक दलाकडून मानवंदना देण्यात आली. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि त्यानंतर महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी राज्यगीत सादर केलं. यावेळी सर्वांना संबोधित करताना आयुक्त सुनील पवार यांनी महापालिका प्रशासनाकडून गेल्या वर्षभरामध्ये केलेल्या विविध उपक्रमांची माहिती सर्वांना दिली आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित घनकचरा व्यवस्थापन, शेरीनाला आणि कुपवाड ड्रेनेज योजना या तिन्ही योजनांची कामे सुरू झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. महापालिका प्रशासन कर्मचारी हिताचे धोरण सातत्याने राबवत आल्याचं त्यांनी हे सांगत कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यापासून त्यांना कालबाह्य पदोन्नती देण्यात आल्याचंही सांगितले. त्याचबरोबर मानधन कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठीचा प्रस्तावही शासनाकडे सादर करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, संजीव ओहोळ, उपायुक्त राहुल रोकडे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. हजारो राम भक्तांच्या साक्षीने कल्पद्रुम क्रीडांगणावर भव्य दिव्य अशा श्रीराम मंदिराशेजारी गीत रामायण सादरीकरणाचा फील आलाय. पृथ्वीराज पाटील आणि डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशनने श्रीराम भक्तीचा उत्सव आयोजित करून sangli राममय करून टाकली असे भावपूर्ण उद्गार स्वर वैभवचे प्रमुख परेश पेठे आणि त्यांच्या कलाकार टीमने काढलेत. आज श्रीराम भक्ती उत्सवात चौथ्या दिवशी सांगलीच्या स्वर वैभव कलाकार टीमच्या गीत रामायण या गदिमांच्या गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने रामभक्त तल्लीन होऊन ऐकत होते. यावेळी परेश पेठे आणि कलाकारांनी गदिमांच्या गीत रामायणातील अठरा निवडक गीतातील निवडक कडवी सादर केली. काळजाला भिडणारी सुश्राव्य स्वररचना, मानवी प्रवृत्ती आणि भावभावनांचं दर्शन, श्रीरामकथांचे भाग श्रोत्यांच्या अंतकरणाचा ठाव घेणारे होते. अभिजित कुलकर्णी यांचं निवेदन अत्युच्च दर्जाचं होतं. स्वयं श्रीराम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती, सरयू तीरावरी अयोध्या दशरथा हे घे पास पसायदान, राम जन्मला ग सखी स्वयंवर झाले सीतेचे, माता न तू वैरिणी पराधीन आहे, जगतीपुत्र मानवाचा पेटवी लंका हनुमंता, सेतू बांधारे सागरी भुवरी रावण वध झाला व गा बाळानो श्री रामायण या गीतांना श्रोत्यांनी भरभरून दाद दिली आहे.